नमस्कार, मी गजानन सूर्यवंशी, अध्यक्ष, नगर परिषद लोहा. उद्या लोहा येथे ओबीसी आरक्षण बचाव संदर्भात प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांची जाहीर सभा होणार आहे. उद्या ते ठीक बारा वाजता राजमाता अहिल्याबाई होळकर चौकापासून ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत त्यांची अशी भव्य अशी भव्य दिव्य अशी रॅली निघणार आहे. रॅलीच्या नंतर राधाई मंगल कार्यालय येथे त्यांची भव्य जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेस सकल ओबीसी समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि शांततापूर्वक ही सभा यशस्वीपूर्व यशस्वीपूर्ण करावी ही नम्र विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.